हां,
Chocolate, Cadbury, biscuit, Kurkure.
आणि ते काय
शेवबुंदी नाही, डाळ.
तुम्ही आता सगळे खाणार का?
हा.
आणि वक उलट्या झाल्या मग?
नाही होत.
हां, म्हणजे यांना आम्ही सांगितलं हे चांगलं नाही खायला, पण तरी ऐकत नाहीत.
नाही.
म्हणजे असं आहे. कुठे कुठे जायचं तुम्हाला?
सिंहगड, लाल महाल, शनिवारवाडा, तारांगण, मेट्रो प्रवास, आळंदी.
हां, तुमच्या शाळेचं नाव काय आहे?
Z P primary school, Kalamkar Vasti. Bye bye.
एवढे मागे रा का बसला तू? आदळण किती.
करा. जय श्रीराम. चल भांडा घाल ना, चल बाय कर, जाऊ द्या.
मी चटणी बनवली फरसाणाची आणि
मित्रांनो, हे तिसरीला आहेत आणि हे चालले सहलीला. पण यांनी काय काय चाललं सहलीला खायला बघा, काय काय आहे बघू दे. हे बघा यांचं काय खाऊ घेतलं यांचे. स <clears throat> चालले सिंहगड रोडला. हे तिसरीला झेडपी शाळेमध्ये. यांची तयारी बघा, एक वाजल्यापासून जागे सहल जायची पाच वाजता. बघा एक कुरकुरे हे लिस्टच केली ती यांनी खायची. मस्त हे चांगलं नाही खायला, पण तर काय करणार आहे. हे बघा, आता पाच वाजले आणि एक वाजल्यापासून हे जागे आहेत.
काय काय घेतलं सांग बरं आता.
Lollipop, chewing gum, chocolate, Cadbury, biscuit, Kurkure.
हां. आणि ते काय?
शेवपुरी नाही, डाळ.
तुम्ही आता सगळे खाणार का?
हा.
आणि वक उलट्या झाल्या मग?
नाही.
हां.
नाही.
म्हणजे यांना आम्ही सांगितलं आहे चांगलं नाही खायला, पण तरी ऐकत नाहीत. म्हणजे असं आहे. कुठे कुठे जायचं तुम्हाला?
सिंहगड, लाल महाल, शनिवारवाडा, तारांगण, मेट्रो प्रवास, आळंदी.
हां. तुमच्या शाळेचं नाव काय आहे?
Z P primary school, Kalamkar Vasti.